नमस्कार भावांनो, आपण सरकीला 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान पहिला खताचा डोस केलेला आहे, 1840 आणि 25 किलो युरिया प्रति एकर. आणि पहिली फवारणी आपण मोनोशील, सुपर कॉम्प्युटर आणि त्यात एक टॉनिक घेतलं होतं ॲम्बिशन, आणि आपलं फर्टाईल खत वॉटर सोल्युबलमध्ये 19-19 घेतलं होतं. बघू शकता कसा रिझल्ट आलेला आहे. सरकीवर कसल्याच प्रकारचा रोग नाही आहे सध्या आणि वाढ पण अत्यंत चांगल्या प्रकारे झालेली आहे. आणि तुम्ही फांद्यातलं अंतरसुद्धा बघू शकता, 3 बोटच फांद्यातलं अंतर आहे. बघू शकता कुठं पण फांद्या पण भरपूर प्रमाणात लागलेल्या आहे. आणि आपल्याला तर आपण दुसरी फवारणी घेणार आहोत आता. आपण दुसऱ्या फवारणीमध्ये सुपर कॉम्प्युटर परत घेणार आहोत. सुपर कॉम्प्युटर तेच प्रतिपंप 15 ml आणि परत एक टॉनिक घेणार आहोत. आता बायोहिटा एक्स घेणार आहे, सीवीड टॉनिक आहे आणि त्या टॉनिकमुळं फुटवा चांगल्या प्रमाणे होणार आहे आपल्या सरकीचा. फांद्यातलं बघू शकता तुम्ही, फांद्या पण चांगल्या लागलेल्या आहे आणि अजून वाढ पण व्यवस्थित होण्यासाठी गरजेचं आहे. आणि त्यात आपण 126100 घेणार आहोत, ते प्रतिपंप 80 ग्रॅम घेणार आहोत, जेणेकरून आपल्या फांद्या सरकी पिकात फांद्याची वाढ भरपूर होऊ शकते. यासाठी आपण 126100 घेणार आहोत.